अगदी माझा परिचय द्यायचा म्हणून तर मी भगवान बांगर मी भारतीय जनता पार्टीचा लोकसभा प्रभारी म्हणून या क्षेत्रामध्ये काम करत होतो गेली काही दिवस ते काम पण मी केलं परंतु आज या ठिकाणी मला स आपल्या सर्व पत्रकार बांधवांना सांग सांगावं वाटतं माझे सहकारी शिवसेनेचे भोम तालुका प्रमुख श्रीनिवास अप्पा जाधव त्याचबरोबर वाशी परांडा विधानसभा प्रमुख प्रल्हादजी आडागळे त्याचबरोबर माझे सहकारी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बीएनजी कदम आणि आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करून मी आजच्या या पत्रकार परिषदेला सुरुवात करतो आजचा विषय खूप महत्वाचा आहे आज जिल्ह्यातल्या सर्व जनतेला हे कळणं आवश्यक आहे की सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे मी लोकसभेचा प्रभारी म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम सुरू केलं परंतु गेल्या अनेक दिवसापासून जे माझ्या मनामध्ये खतखत होती मी पक्ष कार्यालयाला भेट दिली तर पक्ष कार्यालय म्हणजे ते पहिलंच राष्ट्रवादीचं भवनच आहे आणि आज त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी करत असताना प्रामुख्याने एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ज्या भारतीय जनता पार्टीचा पाया तळागाळापर्यंत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी रोवला शेठजी भटजींचा पक्ष जो होता तो पक्ष तांडा वाड्या वस्त्यापर्यंत स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी नेला त्या गोपीनाथ मुंडे साहेबांचा साधा फोटो सुद्धा पाच वर्षी भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याने भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयावर आणि कुठल्याही बॅनरवर तो फोटोसुद्धा साहेबांचा लावला नाही याची मनात खंत माझ्या सलत होती भारतीय जनता पार्टीविषयी माझ्या मनात अनेक मुद्दे आहेत परंतु ते सगळे जे मुद्दे आहेत ते आपण टप्प्याने आपण अनेक पत्रकार परिषद आपल्या होणार आहेत अनेक कार्यक्रमामध्ये आपण त्या सर्व गोष्टी उघड करणार आहेत आज जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची काय परिस्थिती आहे हे आपण सर्व पत्रकार बांधवांनी जनतेपर्यंत पोहोचविले पाहिजे भारतीय जनता पार्टी हा या जिल्ह्यातला प्रायव्हेट लिमिटेड पक्ष झालेला आहे आज तुम्ही बघितलं असेल या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचं खरं कार्य जर कोणी केलं असेल तर ते माजी आमदार आणि प्रदेश ठाकूर साहेबांनी केले जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी यशस्वी त्या ज्यांनी पार पाडली त्या दत्ताबा कुलकर्णी आज सर्वसमावेशक नेतृत्व ते कुठे आहेत आज आने आने आज त्यांचं स्थान काय त्यांचं सुद्धा आज कुठल्या बॅनरवर फोटो वापरला जात नाही अनेक मुद्दे आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे मी ज्या गोष्टीमुळं आज ओमदादांच्या नेतृत्वात ओमदादांच्या कार्याकडे बघून आणि लोकप्रिय खासदार ओमरा दादांच्या विजयासाठी आज मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आज प्रवेश केलेला आहे त्याचं मुख्य कारण हे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो सर्व पत्रकार बांधवांना स्वर्गीय मुंडे साहेबांची सभा भूम या ठिकाणी झाली होती भूम या ठिकाणी खूप मोठी सभा झाली होती त्या सभेमध्ये मी आणि उमदा मंचाच्या डाव्या साईडला बसलेलो होतो साहेब आले साहेबांनी भाषण केलं साहेबांनी सगळे उमेदवार विजयी करण्याचं आवाहन केलं आवाहन केल्यानंतर साहेब सभा संपल्यानंतर त्यांना जायचं होतं त्यांच्याबरोबर स्वर्गीय विराजजी मेटे होते सिंग ठाकूर साहेब होते बाळासाहेब क्षीरसागर होते आणि मंचावरून खाली उतरत असताना मी आणि दादा स्वर्गीय मुंडे साहेबांच्या जवळ गेलो त्यावेळी मी माझं एवढं जास्त वय असं म्हणजे हे एवढं पण वय नव्हतं परंतु मी एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळी स्वर्गीय मुंडेसाहेब गृहमंत्री झाले होते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले होते सत्ता परिवर्तन झालं होतं त्यांच्याशी त्यांच्यावर प्रभावित होऊन मी भारतीय जनता पार्टीचं काम चालू केलं होतं गेली सतरा वर्ष झालं मी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय स्वर्गीय मुंडे साहेबांनी आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेबांचा हात माझ्या हातात दिला आणि स्वर्गीय मुंडे साहेबांनी सांगितलं भगवान हे आपले जावं आहेत मग ते परळीचे जावा आहेत आणि अशी माणसं राजकारणात जपली पाहिजेत आणि कायमस्वरूपी जपली पाहिजेत आज तुम्ही बऱ्याच मुलाखती बघितल्या असतील कारण स्वर्गीय मुंडे साहेबांची एक बीड या ठिकाणी मुलाखत झाली होती आणि त्यावेळेस सेना आणि भाजपचं सरकार येणारा असा अहवाल आला होता त्या अहवालात असं सांगितलं होतं की सेना आणि भाजपचं सरकार येणार आहे त्यावेळी सर्व पत्रकार बांधवांनी एक प्रश्न विचारला होता की उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले तर चालतील का त्यावेळी मुंडे साहेबांनी एक पत्रकारांना दिलेलं एक उत्तर होतं ते उत्तर कायमस्वरूपी सर्वांच्या लक्षात ठेवण्यासारखं आहे मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की पक्षभेद करू नका उद्धव साहेब ठाकरे मुख्यमंत्री झाले तरी मला चालतील पक्षभेद करू नका मनभेद करू नका साहेबांनी जो शब्द ओम दादांना दिला सांभाळण्याचा दिला आहे तो शब्द सांभाळण्यासाठीच आज मी या पक्षात प्रवेश केलेला आहे ओमदादाच्या विजयासाठी संपूर्ण जिल्हाभर माझ्यासोबत जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सक्रिय आहेत ते कुठल्याही परिस्थितीत घड्याळ या चिन्हाला किंवा भारतीय जनता पार्टीने जो स्वतः भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांनी आता दुसऱ्यांना पुरस्कृत करून ही जागा देताना घड्याळ या चिन्हावर सोडल्याचं मी ऐकतोय आणि कुठल्याही परिस्थितीत धाराशिव जिल्ह्यामध्ये माझ्यासोबत असलेले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सक्रिय कार्यकर्ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांना मानणारा वर्ग कुठल्याही परिस्थितीत ते काम करणार नाही ते ओम दादांना विजयी विजय करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करतील अनेक गोष्टी आज आज बघितलं तर भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी खच्ची करण्यासाठी कर, काम सुरू आहे भारतीय जनता पार्टीचे एवढे या विधानसभेमध्ये आमदार असताना तिकीट का मिळालं नाही हा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी विचार करण्याची गरज आहे ठराविक कुटुंबभोवतीत जर राजकारण करत असेल तर भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता यापुढे आपल्या पदावर राहणार नाही भारतीय जनता पार्टी आज धाराशिव लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात आज लो सर्व कार्यकर्त्यांच्या मनात एक वादळ आहे ते वादळा कुणालाही विश्वासात घेतलं जात नाही आपलेच ग्रुप आहेत आपलेच ग्रुप पाडले जाते आणि ज्यांनी काय हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी भारतीय जनता पार्टीला प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करण्याचं काम केलंय त्यांचे सगळे सक्रिय कार्यकर्ते मग आमच्यासारख्या का कार्यकर्त्यांनी काय का करायचं आज पहिलं पाऊल मी टाकलंय आज हजारो कार्यकर्ते येणाऱ्या ह्या वीस दिवसात पंधरा ते वीस दिवसात हजारो भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आदरणीय लोकप्रिय खासदार उमराजी निंबाळकर साहेबांच्या विजयासाठी सक्रियपणे काम करणार आहे ही पत्रकार परिषद खूप महत्वाची पत्रकार परिषद आहे आज धाराशिव लोकसभा मतदारसंघात अठरा लाख लाखापेक्षाही जास्त मतदार आहेत या मतदारसंघात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे गेल्या पाच वर्षात जो भारतीय जनता पार्टीकून स्वर्गीय मुंडे साहेबांवर जो अन्याय झाला कुठल्याही बॅनरवर किंवा कुठल्या कुठल्याही याच्यावर साहेबांचा फोटो आला नाही त्याचं उत्तर या विधान या लोकसभेला मतपेटीतून भारतीय जनता पार्टीचे माझ्यासारखे निष्ठावंत कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार नाही त्याचबरोबर मला काही गोष्टी दाखवायच्या आहेत कारण मी स्वतः मीडियाचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे भारतीय जनता पार्टी <coughs> आणि त्याचबरोबर हे पत्र आहे माझ्याकडे म्हणजे मी आज दादांच्या उद्धव साहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय म्हणून भारतीय जनता पार्टी टीका करतोय अशातला कुठलाही भाग नाही हे पत्रकार बांधवांना माझं मीडियाचं जिल्हा उपाध्यक्षपद असतानाचं पत्र आहे या पत्रामध्ये स्पष्टपणे मी उल्लेख केले राज्याच्या राज्या राज्याच्या राजकीय परिस्थितीत स्वर्गीय केंद्रीय मंत्री तथा महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब व पंकजताई गोपीनाथराव मुंडे यांना जाणीवपूर्वक पक्षाच्या बॅनरवरून वगळले जात आहे परिणामी आमच्या भावना तीव्र होत आहेत पक्ष वाढीसाठी रात्रंदिवस खेडोपाडी वाडी वस्त्यावर शेठजी भट्टीचा पक्ष ही लोकभावना कुसून काढून भाजप हा जनसामान्याचा पक्ष आहे अशी भावना निर्माण केली परिणामी दोन हजार चौदाला सत्ता परिवर्तन झालं परंतु यानंतरही मान्य पंकजताई गोपीनाथराव मुंडे व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांना पक्षाच्या बॅनरवरून वगळण्यात येऊ लागले या कारणाने मी बांगर सन एकोणीसशे पंच्याण्णव घेतले होते यावेळी या, या सदस्याचा पदाचा जिल्हा उपाध्यक्ष पदाचा राजीनामा देत आहे हे पत्र आहे दिनांक बारा चार दोन हजार अठरा रोजी हे पत्र दिलं होतं मग याच्यावरून सर्व पत्रकार बांधवांना लक्षात येईल की भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्यावर कुठल्या प्रकारे हा अन्याय होतोय आज जिल्ह्यात

ठीक आहे आपण त्या गोष्टी समजू शकतो भारतीय जनता पार्टीला जर पहिला आमदार या ठिकाणी मिळत असेल तर भारतीय जनता पार्टीला मला माझा प्रश्न आहे त्यांना जर या चिन्ह भारतीय जनता पार्टीला पहिला आमदार मिळत असेल तर भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाला लोकसभेला उमेदवारी का मिळू शकले नाही त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे सर्वसामान्य कार्यकर्त्यांची एकच भावना होती की भारतीय जनता पार्टी कमळ या कमळ या चिन्हावरच लोकसभेमध्ये निवडणूक लढली गेली पाहिजे ते स्वप्न पूर्ण का झालं नाही याचं सुद्धा उत्तर मिळालं पाहिजे माझी ही अपेक्षा नाही माझा हा स्वर्गीय मुंडे साहेबांना दिलेला शब्द आहे आणि मी शब्दाला जागणारा पक्का कार्यकर्ता आहे आज लोकसभा प्रभारी हे काही छोट पद नाही खूप मोठं पद आहे आणि स्वर्गीय मुंडे साहेबांनी ज्यावेळी भूमच्या सभेमध्ये ओमदादांचा हात माझ्या हातात देऊन सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत ओम दादा यांना आपल्याला जपायचं त्याच शब्दात त्या शब्दाचा शब्द पूर्ण करण्यासाठी आज मी दादांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी प्रवेश पंच्याण्णव ला नाही दिला सर पाठीमागच्या लोकसभेत दिला होता हा हा आता हा शब्द पाळण्यासाठी ही योग्य वेळेने काळाची गरज असते ही हीच ती योग्य वेळ ज्यावेळी स्वर्गीय मुंडे साहेबांना पाच वर्षे डावलण्यात आलं मध्ये कुठं निवडणूक तर नव्हती हो आणि मुंडे साहेबांना बॅनरवरून हटवलं किंवा सुरुवातीलाच असं असं काही होत नाही की लगेच माणसांच्या भावना तीव्र होतील परंतु गेल्या पाच वर्षाचा इतिहास जर बघितला तर या पाच वर्षामध्ये ज्या प्रकारे मुंडे कुटुंबावर सुद्धा अन्याय झाला त्यांनी तो सहन केला आज साधं उदाहरण बघायला गेलं तर दोन टर्म खासदार असल्यावर एका शेकंदा तिकीट कापलं ह्या माझ्या आज भावना आहे माझ्या ह्या एकट्याच्याच महाराष्ट्रातल्या लाखो तरुणांच्या भावना आहेत परंतु त्या भावना आजपर्यंत कुणीही व्यक्त केल्या नाहीत मी या माध्यमातून व्यक्त करतोय कुणीतरी पुढे झालं पाहिजे कुणीतरी बोललं पाहिजे ह्या भावना आज मी यासाठी व्यक्त करतोय की दिलेला शब्द पाळणं हे आमच्या रक्तात आहे मग साहेबांना दिलेला शब्द स्वर्गीय म्हणते साहेबांना जर कोणी शब्द दिला असेल आणि तो पाळणं पाळा असेल ते त्यांची मानसिकता आहे म्हणजे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या कुठल्याही कार्यकर्त्याला स्वर्गीय मुंडे साहेबांच्या कुठल्याही कार्यकर्त्याला जिल्ह्यामध्ये न्याय न्याय मिळत नाही आज हीच भावना सर्व जिल्ह्यामध्ये आहे आज तुम्ही बघा जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आज जर भारतीय जनता पार्टी है? हा पक्ष जो आहे तो सामान्य कार्यकर्त्याने उभा केलेला पक्ष आहे आणि आज जर आमदार खासदार येऊन जर त्या पक्षावर कोणी ताबा टाकत असतील आणि सामान्य कार्यकर्ते अन्याय होत असेल तर विरुद्ध उठाव ही काळाची गरज आहे अन्याय अन्याय म्हणजे काय काय हा या गोष्टीचा अन्याय झाला की आज तुम्ही जिल्ह्यात बघितलं तर किती पंचायत समिती सदस्य आज किती जिल्हा परिषद सदस्य आहेत आज किती सभापतीपद दिले आज तुम्ही पाठीमागे जर बघितलं असेल जिल्हा परिषद जिल्हा परिषदेचं गणित जर बघितलं असेल तर तुम्ही जिल्हा परिषद मध्ये बघा किती जिलापर् सदस्य आज अठ्ठावन्न साठ सदस्यापैकी किती लोकांना भारतीय जनता पार्टीच्या स्वर्गीय मुंडे साहेबांच्या समर्थकांना किती लोकांना उमेदवारी दिली ह्याचा विनंती पत्रकार, पत्रकार हे सुद्धा जाहीर करा मागच्या पाच वर्षात किती जागेवर स्थान दिले हे सुद्धा जाहीर केलं पाहिजे असं लक्षात घेतलं की भाजपमध्ये गटबाजी हो शंभर टक्के भाजपमध्ये गटबाजी आहे हे मान्यच करावं लागेल त्याचं कारण असं आहे की जर कुणी पक्षावर ताबा टाकण्याचा प्रयत्न करीत असेल त्यावेळेस थी, थी जे सर्वसामान्य कार्यकर्ते ते उठाव केले सेवा ठीक आहे आज माझ्या भावना उभा म्हणून मी बोलतोय माझ्यासारखे हजारो लाखो कार्यकर्ते सध्या बोलत नाहीत परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मतपेटी मधून तो राग व्यक्त करणार आहेत कुठेतरी बोललं पाहिजे त्यामुळे आपण चालला नाही हा प्रश्न अ त्याचं उत्तर मी देतो मला कधीही शिंदे गटामध्ये मी प्रवेश केला नाही किंवा अशा कुठल्याही असं कुठलाही प्रयत्न मी कधी केला नाही सतरा वर्ष स्वतः काम केलेलं आहे आणि गटामध्ये असं जर सिद्ध करू शकलं की मी स्वतः शिंदे गटामध्ये जाण्याचा कर प्रयत्न करत होतो तर तुम्ही म्हणताल त्या शिक्षेस मी पात्र असं काही नाही पूर्ण मी खर तर न्याय मिळल ह्यासाठी मी आलोच नाही मला स्वर्गीय मुंडे साहेबांचा शब्द शब्द पूर्ण करायचा आहे स्वर्गीय मुंडे साहेबांनी जो माझ्या हातात ओमदादांचा हात दिला होता आणि सांगितलं होतं की पक्ष वगैरे चांगल्या माणसाला सांभाळताना पक्ष वगैरे काही बघितलं नाही पाहिजे मी आज ओमदादाचं हे जे नेतृत्व आहे हे जनसामान्यापर्यंत कसं पोहोचेल यासाठी मी या पक्षामध्ये प्रवेश केलाय सध्याची परिस्थिती जर बघितली तर कुठलाच कार्यकर्ता कुठल्याही पक्षात जाण्याचा धाडस करणार नाही आणि तो प्रवादी विरोधात जाण्याचा धाडस करणार नाही या पाच वर्षाची राजकीय परिस्थिती जर तुम्ही साहेब सर्वांनी बघितली तर आज कुठलाही कार्यकर्ता सोशल मीडियावर सुद्धा व्यक्त होईना आज मीडिया समोर बोलणं तर हे फार दुर्मिळ गोष्ट आहे आणि त्या परिस्थितीत सुद्धा आज मी या ठिकाणी येऊन बोलतोय मी या ठिकाणी उठाव करतोय याचं खरं तर पत्रकार बांधवांनी कौतुक केलं पाहिजे मुंडे साहेब स्वप्न तुम्ही हाच प्रश्न होता सर्व पत्रकार बांधवांनी विचारलं होतं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले चालतील का त्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांनी हेच सांगितलं होतं की तुम्ही भेद करू नका शिवसेना भाजप असा भेद करू नका आज त्या विचाराची लोक सध्या आहेत का महाराष्ट्रात ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे रात्रीच पक्ष फुटून रात्रीच सत्ता बदल होत असेल तर आमच्या सामान्य कार्यकर्त्यांनी काय विचार करायचा काय घ्यायचं नागरिकांनी काय घ्यायचं का मुंडे साहेबांच्या विचाराचे आहेत सांगतो मुंडे पक्ष सोडून कुठेतरी हे हा सुद्धा खूप महत्वाचा प्रश्न आहे परंतु काही वेळा काही निर्णय घ्यावे लागतात राजकीय परिस्थिती बघून राजकीय परिस्थिती बघून हे होते पूर्वीच्या काळामध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवांना माहित असेल सगळ्यांना इलेक्ट्रॉनिक मीडियाला माहित असेल की मुंडे साहेबांवर ज्यावेळेस अन्याय झाला होता त्यावेळेस साहेब स्वतः सो चालले होते पूर्ण देशभर सगळ्यात पूर्ण देशभर ही बातमी होती आणि स्वर्गीय मुंडे साहेबासारख्या एकदम बहुजन नेतृत्वावर जर अन्याय होत असेल तर आपण सामान्य कार्य आपल्यावर काय होणार नाही पक्ष सोडून गेले नाहीत परंतु पक्ष सोडण्यापर्यंत त्यांचा प्रवास आला हा तर सर्वसामान्य सगळ्या लोकांना माहीत आहे आज आपण सगळ्यांनी बघितलं आपण पत्रकारितेमध्ये आहेत सगळ्याच आज आपल्या सर्वांना माहिती ओमराजे निंबाळकरांना आणण्यासाठी केलं हा खूप प्रश्न आहे ओमराजे निंबाळकर हे एक व्यक्तिमत्व आहे की ते जनसामान्य पर्यंत आज तुम्ही जर बघितलं तर आज अगदी शेतात जनावर राखणारा जो मजूर आहे त्याच्याकडे सुद्धा मोबाईल आहे सध्याची राजकीय महाराष्ट्रातली परिस्थिती जर आपण सर्वांनी बघितली आणि केलं तर सर्वात लोकप्रिय चेहरा विश्वासक चेहरा आणि प्रत्येकाच्या हाकेला धावणारा जर कुठला चेहरा असेल तर तो म्हणजे ओमराजे निंबळकर हे नाव प्रामुख्याने घेतलं जाते आज नेते आहेत एखाद्या पक्षाकडं भरपूर मोठे नेते आहेत म्हणजे त्यांनी सामान्य जनतेला कधी एक धरायचं नसतं सामान्य जनता काय विचार करती सामान्य जनता कोणत्या हे आणि ठरवलं असतं लोकांनी आणि आता ठरवले लोकांनी या पंचवार्षिकला लोकसभेला ओमदारा निंबाळकर हे विक्रमी मताने आणि मी जाहीर यामध्ये सांगतोय ओम दादा तर एक लाख सत्तावीस हजार पेक्षा एक मत जास्त मागतात परंतु मी मीडिया समोर जाहीरपणे सांगतो की माझ्या ओम ओमदादा निंबाळकर हे दोन लाख तेरा हजार सहाशे मताने या लोकसभेला निवडले विक्रमे मताने ओमदा निंबाळकर पाच वर्षांमध्ये जिल्ह्यासाठी कुठले पाच मोठे उद्योग व्यवसाय आलेले आहेत का तुम्हाला सांगता येऊ ठीक आहे काय प्रश्न असे आहेत की आपल्याला उद्योगधंद्याच्या बाबतीत तुम्ही पाच कामापेक्षा सार्वजनिक पाच काम होण्यापेक्षा सोळा लाख लोकातल्या लाखो लोकांची वैयक्तिक कामं किती झाली हे सुद्धा पत्रकारांनी संपूर्ण जनतेला सांगितलं हो ठीक आहे आज तुम्ही कालच्या कालची दादांची सभा ऐकली असेल त्या सभेत त्यांनी भरपूर अशा काही गोष्टी सांगितल्या ते सुद्धा भाषणात तुम्ही ऐकलं पाहिजे आणि पाच काम, काम आज सत्तेच्या विरोधात काम करताना किती त्रास होतो हे आपण सर्वांनाच माहिती ना आज दे, दे दिला जात नाही बऱ्याच गोष्टी अशा असतात की एखादं का जर काम असलं तर ते सत्तेच्या आमदाराचं आणि खासदाराचं लवकर होतं परंतु विरोधकाला सत्ता विरोधकांना निधी दिला जात नाही अडीच वर्ष ठीक आहे सुरुवातीच्या अडीच वर्षात सत्तात होते त्यांची सुद्धा काही कामं केलेली आहेत ना भरपूर अशी काय आणि लोक जनतेला काय जनतेला त्यांची वैयक्तिक कामं काय होत आहेत ही महत्वाची आज एखादा पेशंट जर दवाखान्यात असेल आणि तो, तो ते मृत्यूशी त्याचा धुवून देतोय तर सरकारचं मोठं काम झालंय मग त्या मृत्यूशी धुवून देणाऱ्या माणसाला त्या त्या ह्याचा काय फायदा नाही परंतु दादांच्या एका फोनमुळं जर त्या त्या मृत्यूच्या दाडेत उभा राहिलेल्या व्यक्तीला जर सहाय्य होत असेल तर तो, तो ते काम आहे इकडं धाराशिव मध्ये किंवा कुठल्याही लोकसभेच्या क्षेत्रात मोठ्या मोठ्या हजारो कोटीच्या जर हजार समजा काही प्रोजेक्ट आणले असतील त्याचा त्या सर्वसामान्याला काही उपयोग नाही तुमच्या सोबतचे कार्यकर्ते भाजपमध्ये आहेत काही कुठं माझ्यासोबतचे जे आहेत माझ्यासोबतचे ते तालुका प्रमुख आहेत ते शिवसेने शिवसेनेमध्ये त्याला प्रवेश घेतलेला नाही परंतु मी ह्या दोन चार दिवसात पत्रकार परिषद घेऊन भूम वाशी बरेच ग्रामपंचायत सदस्य आहेत काही सरपंच इथं त्यांचं सर्व पत्रकारांच्या समोर या ठिकाणी आपल्या समोर सर्वांच्या समोरच त्यांचा प्रवेश होणार आहे आपल्या सर्वांच्या उपस्थितीच होणार आहे त्यावेळी तुम्हाला पूर्ण त्यांची यादी दिली जाईल त्या भागातले नामांकित काही जे सरपंच ग्रामपंचायत सदस्य आहेत काही माजी पंचायत समिती सदस्य आहेत त्यांचा तुमच्या सर्वांसमोर प्रवेश